नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला माशांची रस्सा भाजी बनवायची आहे. कोणत्याही प्रकारचे मासे आपण या रस्स्यामध्ये टाकू शकतो आणि भाजी बनवू शकतो. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता माशाची रस्सा भाजी बनवूया. आपल्याला माशांची रस्सा भाजी करायची आहे तर त्यासाठी हे वाट्यांसाठी मसाले घेतलेले आहेत. हे 6 टेबलस्पून कच्चे धने घेतलेले आहेत. आम्ही कच्चे धने वापरतो. जर तुम्ही मसाल्यामध्ये भाजलेले धने वापरत असाल तर तुम्ही घेऊ शकता. भाजलेले किंवा कच्चे धने एकत्र घेऊ शकता. हे 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. शोप 5 टेबलस्पून घेतलेली आहे. 6-7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तेजपान बाजा, 1 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून शहाजिरं, 1 वेलदोडा घेतलेला आहे. वेलदोडाऐवजी वेलायची वापरायची असेल तर वापरू शकता. 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही गरम मसाल्यांमध्ये इतर मसाले वापरत असाल तर तुम्ही वापरू शकता. ही अर्धी वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे. याचे तुकडे करून तेलावर भाजून घेतलेले आहेत. हा अर्धा कांदा आपण कच्चा घेतलेला आहे आणि अर्धा कांदा आपण भाजून घेतलेला आहे. तुमच्या टेस्टनुसार जसं तुम्हाला कमी जास्त तिखट पाहिजे असेल त्यानुसार लाल मिरच्या घ्या. या लाल मिरच्या मी अखंड घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला त्याऐवजी मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत. हा वाटणचा मसाला आपण दळून तयार केलेला आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघूया. ही अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. चवीनुसार हळद मीठ घ्या. गरम मसाला पावडर आपण 1 टेबलस्पून घेतलेला आहे. चला मग आता फोडणी देऊन घेऊया. 4 पळ्या तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. जिरे घालून घ्या. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर आता आपण फोडणीमध्ये आपण जो दळून ठेवलेला मसाला होता तो घालून घेणार आहोत. आता आपण गरम मसाला पावडर घालून घेऊ. आता आपण सर्व मिक्स करून घेऊ आणि छानपैकी फोडणी बसू देऊ. फोडणी बसताना आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा सुगंध उडणार नाही. अधूनमधून आपण आता झाकण काढून मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपली फोडणी छानपैकी बसेल. मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे, म्हणजे मस्तपैकी फोडणी बसलेली आहे. आता आपण यामध्ये मिक्सरच्या मसाल्याचं भांडं धुवून आपण पाणी घालून घेणार आहोत, जे आपला मसालाही वाया जाणार नाही. चवीनुसार हळद मीठ घालून घेऊ.
तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल त्यानुसार पाणी घालून घ्या. हे आपण 1 किलो मासे घेतलेले आहेत. ह्या माशांना आपण 3-4 वेळा पाणी वापरून धुवून घेणार आहोत, म्हणजे या माशांची सर्व घाण निघून जाईल, आपले मासे स्वच्छ होतील. आपल्या रस्स्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्या उकळीमध्ये आपण धुतलेले मासे टाकून घेणार आहोत. हळूहळू मासे टाका, नाहीतर हातावर रस्स्याचा गरम थेंब उडू शकतो. सर्व माशाचे तुकडे आपण रस्स्यामध्ये बुडवून घेणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित शिजतील. मासे व्यवस्थित शिजण्यासाठी आपण वरून झाकण ठेवून घेणार आहोत पातेल्यावर आणि गॅस हा फुल करून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर साधारण 5-6 मिनिटांमध्ये आपले मासे हे खूप छानपैकी शिजून जातात, म्हणजे जास्त वेळ लागत नाही यांना शिजायला. आपली माशाची रस्सा भाजी तयार आहे, नक्की करून बघा. कोणत्याही प्रकारचे मासे असतील तरी तुम्ही अशा पद्धतीने रस्सा भाजी करून खाऊ शकता. नक्कीच करून बघा, माशाची रस्सा भाजी खूप चविष्ट अशी होते. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.